नाशिकच्या सत्र न्यायालयानं माणिकराव कोकाटेंच्या शिक्षेला स्थगिती दिली आहे. कोकाटेंच्या शिक्षेला स्थगिती देताना कोर्टानं नोंदवलेल्या निरीक्षणावर विरोधकांनी प्रश्न उपस्थित केले. तसंच कोकाटेंना शिक्षा झालीच पाहिजे अशी मागणी देखील विरोधकांकडून करण्यात आली आहे. बघूया.
एखाद्याने खून केला आणि त्याला सजा देतानाच म्हणेल काय कोर्ट की न्यायालयाची भूमिका काय असेल त्यावेळेस?
कोणावरही दबाव नाही आणि न्यायालयावरती दबाव टाकण्याचा प्रश्नच निर्माण होत नाही. हा हे मनघडण कहाणी आहे सगळी, त्यामुळे त्याच्यावर काय फार माझा विश्वास नाही.
राष्ट्रवादीचे नेते आणि राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंच्या शिक्षेला नाशिक सत्र न्यायालयानं स्थगिती दिली आहे. नाशिक सदनिका घोटाळा प्रकरणी माणिकराव कोकाटेंना नाशिकच्या कनिष्ठ न्यायालयानं दोन वर्षांची शिक्षा सुनावली होती. मात्र त्यानंतर नाशिकच्या सत्र न्यायालयानं कोकाटेंच्या शिक्षेला स्थगिती दिल्यानं त्यांच्यावरची अपात्रतेची कारवाई टळली आहे. दरम्यान कोर्टानं शिक्षेला स्थगिती देताना नोंदवलेल्या निरीक्षणावर विरोधकांनी प्रश्न उपस्थित केला आहे.
आता कोर्ट जर असं बोलायला लागला, खर्चाची चिंता म्हणजे उद्या खून करणारा जर त्याला एखाद्याने खून केला आणि त्याला सजा देतानाच म्हणेल काय कोर्ट की न्यायालयाची भूमिका काय असेल त्यावेळेस, की हीच भूमिका असेल का, असा आमचा प्रश्न आहे. म्हणजे कुठलाही गुन्हेगार असेल, त्याला तो गुन्हा केला असेल, तो शिक्षेस पात्र असेल तर मग तो शिक्षेस शिक्षा झाली पाहिजे. आता उद्या खून करणारा एखादा लोकप्रतिनिधी असेल आणि हे म्हणतील की तिथे निवडणुकीचा खर्च आता वाढणार आहे, जनतेच्या खिशातून खर्च होणार आहे, त्यामुळे मी याला माफ करतो, अशी न्यायालयाची भूमिका असेल.
प्रक्रिया सुरू आहे, मला फक्त स्थगिती मिळालेली आहे, अजून अपील सुरू व्हायचं आहे. अपील सुरू झाल्यानंतर निकाल लागल्यानंतर याच्यावर सविस्तर बोलेन, तोपर्यंत न्यायालयीन बाबीवरती जास्त भाष्य करणे योग्य नाही. हे कोणावरही दबाव नाही आणि न्यायालयावरती दबाव टाकण्याचा प्रश्नच निर्माण होत नाही. हा हे मनघडण कहाणी आहे सगळी, त्यामुळे त्याच्यावर काय फार माझा विश्वास नाही.
गेल्या पस्तीस वर्षांपासून कोकाटे हे लोकप्रतिनिधी आहेत. लोकांनी त्यांच्यावर विश्वास ठेवलाय. माणिकराव कोकाटेंना शिक्षा झाली असती तर ते अपात्र झाले असते, त्यामुळे पुन्हा निवडणूक घ्यावी लागली असती. पुन्हा निवडणूक घेतल्यास जनतेचा पैसा खर्च झाला असता. कोकाटेंच्या शिक्षेला स्थगिती देताना कोर्टानंही निरीक्षण नोंदवलंय.
अशा परिस्थितीमध्ये पोटनिवडणुका होऊ शकतात आणि त्या निवडणुकांमध्ये मग मोठा खर्च म्हणजे आर्थिक उलाढाल खूप मोठी होते आणि ती सगळी टाळता येण्यासारखी आहे. म्हणजे हे केवळ निवडणुका होऊ नयेत म्हणून स्टे दिला असं अशी परिस्थिती नाही आहे, तर जे पाच सहा मुद्दे मेहरबान कोर्टाने विचारात घेतलेत त्यातला हा एक मुद्दा आहे आणि तोही मेहरबान सुप्रीम कोर्ट आणि मेहरबान हायकोर्टाने वेगवेगळ्या निर्णयांमध्ये निर्देश दिल्याप्रमाणे तो घेतलेला आहे.
तर असे एक तीन चार मुद्दे महत्त्वाचे विचारार्थ घेतलेत.
आता जजनी काय निकाल दिला त्याला वरिष्ठ कोर्ट आहे, पण ज्या घाईगर्दीमध्ये दिला, जे लोक आहे त्यांना तिथे बाजू मांडून दिले नाही. सुप्रीम कोर्टाचे निवाडे माननीय, हायकोर्ट माननीय त्यांचे निकाल दिले. मला न्यायाधीशांवर काही कॉमेंट्स करायचे नाही आहे. त्यांनी का दिला, काय त्यांच्यावर कसं दिला, पण तो काही निर्णय आम्हाला अमान्य म्हणून आम्ही हायकोर्टात गेलो आहे. आणि एक लक्षात घ्या, when the matter is prejudice before the court, we have no right to comment on it. पण तो निकाल काही योग्य नाही.
सदनिका घोटाळा प्रकरणात Manikrao Kokate आणि त्यांच्या भावाला नाशिकच्या कनिष्ठ न्यायालयानं शिक्षा सुनावली होती. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये मुख्यमंत्री कोट्यातून कमी दरात मिळणाऱ्या सदनिकांच्या कागदपत्रात फेरफार आणि फसवणूक केल्याचा माणिकराव कोकाटेंवर आरोप आहे. या प्रकरणी माजी मंत्री तुकाराम दिघोळे यांनी याबाबत याचिका दाखल केली होती. याबाबतचा गुन्हा नाशिकच्या सरकारवाडा पोलीस ठाण्यामध्ये दाखल करण्यात आला होता. हे प्रकरण एकोणीसशे सत्त्याण्णव पासून सुरू होतं. यामध्ये एकूण चार आरोपींना दाखवण्यात आलं होतं. यामध्ये Manikrao Kokate आणि त्यांच्या बंधूंसह इतर दोघांचा समावेश होता. दरम्यान या प्रकरणी कोर्टानं वीस फेब्रुवारी रोजी निकाल दिला आणि Manikrao कोकाटेंना दोन वर्षांची शिक्षा सुनावली. Manikrao कोकाटेंच्या शिक्षेला दिलेल्या स्थगितीनंतर विरोधकांनी न्यायालयाच्या निरीक्षणावर आक्षेप घेतलाय. तसंच नाशिक न्यायालयाच्या निर्णयानंतर याचिकाकर्त्याच्या वकिलांनी आता उच्च न्यायालयात जाण्याचाही इशारा दिलाय. योगेश खरे, Zee चोवीस तास, नाशिक.